नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
24 फिटनेस क्लबच्या वतीनं खास मुली व महिलांसाठी उपक्रम राबवण्यात येत असून यामध्ये 1000 रुपयात Zumba dance, yoga course, Tally, spoken English अशा प्रकारे 3 महिन्याचा कोर्स असून नंतर प्रमाणपत्रही दिले जाईल. जास्तीत जास्त मुली व महिलांनी याचा लाभ घ्यावा असे 24 फिटनेस संस्थापिका अन्नपूर्णा सोमा यांनी स्वरांजली चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी 24 फिटनेस क्लबची संस्थापिका अन्नपूर्णा सोमा बोलते. या 24 फिटनेस क्षेत्रात मी गेल्या 5 वर्षापासून कार्यरत आहे. माझ्याकडे योगा शिकलेले भगिनींना BP, thyroid, PCOD, diabetes असे फार काही शरीराचे आजार बरे झालेले आहेत. ते आता आरोग्याने फिट आहेत. योग केल्याने त्यांचं शरीर सुशक्त आणि लवचिक होऊ शकतो आणि वजनात घट होऊ शकतो आणि योगाने त्वचा तजेलदार आणि प्रसन्न राहतो. आणि आणखी बॅच वाढवा म्हणून बहिणींचा मागणी असे सतत फोन येतात. खास त्यांच्या आग्रहास्तव आणि माझे सासरे कैलासवासी काशीनाथ सोमा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मी 3 महिने योगा आणि झुंबा क्लास चालू केलेला आहे. फक्त 1000 रुपयामध्ये 3 महिन्याचा कोर्स चालू आहे. विथ प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे. तरी आणखी काही संधी आहेत, महिला आणि भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि आरोग्य हेची महाभाग्य हा मंत्र जोपासावा. धन्यवाद.